रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम. जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्वांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भारतीय प्रजासत्ताक दिन चिरायू होवो. राष्ट्र सर्वतोपरी ही प्रांजळ भावना आणि राष्ट्रभक्तीची भावना मनामध्ये ठेवून आजचा हा व्हिडिओ प्रपंच आम्ही करत आहोत. मित्रांनो, कदाचित आजचा हा व्हिडिओ बघून, आजचा हा व्हिडिओ ऐकून, या व्हिडिओ मधले विचार ऐकून तुमचे डोळे खाडकन उघडतील आणि एका अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्याकडे तुमचं लक्ष वेधलं जाईल. आपल्याकडे अनेक सुरस कथा रंगवल्या जातात. या सुरस कथांच्या मार्फत काही लोकांचं महिमा मंडन केलं जातं, प्रतिमा रंजन केलं जातं, त्यांची प्रतिमा अशी बनवली जाते जणू काही हे देवत्वाला प्राप्त झालेले आहेत. मात्र असं काहीही नसतं. यांच्या बुडाखाली किती अंधार आहे हा आपल्याला माहीत नसतो किंवा जाणीवपूर्वक तो आपल्यापर्यंत पोहोचू दिला जात नाही. म्हणूनच आपण गाफील राहतो आणि आपल्याला असं वाटतं की जे रंगवण्यात आलेलं आहे तेच सत्य आहे. आणि अशाच सुरस कथा jawaharlal nehru यांच्या बाबतीमध्ये रंगवण्यात आल्या. स्वतःच स्वतःला भारतरत्न देणारा हा महापुरुष स्वतःच्या जिवंतपणीच स्वतःच्या वाढदिवसाला बालदिवस घोषित करणारा हा महापुरुष, जो एडविना माउंटबॅटन या लॉर्ड माउंटबॅटन याच्या पत्नीसोबत प्रेमचाळे करायचा. आणि हे उघड सत्य आहे मित्रांनो, हे काही लपून राहिलेलं नाहीये. अनेक लेखकांनी, विचारवंतांनी आणि तत्कालीन नेहरूंच्या सहकाऱ्यांनी आपापल्या पुस्तकांमध्ये याचे तपशीलवार दाखले दिलेले आहेत, नोंदी दिलेल्या आहेत. आज प्रजासत्ताक दिन या निमित्ताने jawaharlal nehru यांच्या बाबतीमध्ये एक सुरस कथा रंगवण्यात आलेली आहे. या सुरस कथेच्या मागची कहाणी जर तुम्ही ऐकली तर कदाचित तुम्हाला सुद्धा असं वाटेल की नेहरू डिझर्व्स, रडणं डिझर्व करत होते नेहरू. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी दिल्लीच्या लाल किल्ल्यावरून लता मंगेशकर यांनी ए मेरे वतन के लोगो हे प्रदीप यांनी रचलेलं गीत सादर केलं आणि अशी कथा रंगवण्यात आली की हे गीत ऐकत असताना jawaharlal nehru ढसा ढसा रडले. त्यांचं त्यांच्या भावनांवरचं नियंत्रण सुटलं. काय करावं ते त्यांना सुधरेनासं झालं आणि त्यांच्या डोळ्यातून अविरत अश्रू वाहायला लागले. वर्षानुवर्ष ही कथा रंगवण्यात आलेली आहे आणि भारतीयांच्या मनावर थोपवण्यात आलेली आहे. नेहरू रडले, यामध्ये असत्य काहीच नाही. नेहरू रडले, मात्र नेहरूंनी फक्त रडणं उचित नव्हतं, तर नेहरूंनी तेव्हा एकतर स्वतःच्या थोबाडीत मारून घ्यायला पाहिजे होतं किंवा नेहरूंनी एकावन्न दिवसांसाठी अन्न पाण्याशिवाय उपवास करायला पाहिजे होता. इतकं मोठं पाप या नेहरूंनी केलं. ऐ मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. अरे ही कुर्बानी कोणामुळे गेली याचा थोडासा विचार करा मित्रांनो. ही जी काही कुर्बानी गेली ना, ही त्या नेहरूंमुळेच गेलेली आहे. कशी ती या आजच्या व्हिडिओमधून समजून घ्या. लक्षपूर्वक आजचा हा व्हिडिओ बघा. आजच्या या व्हिडिओमधले विचार लक्षपूर्वक ऐका मित्रांनो. तुमचा सुद्धा आजपर्यंत congress ने रचलेल्या आणि रंगवत आणलेल्या या भंपक कथांवरचा विश्वास उडून जाईल आणि जेव्हा सत्यता तुम्हाला समजेल तेव्हा तुम्हाला सुद्धा याची जाणीव होईल की फक्त रडणं हे नेहरूंचं प्रायश्चित्त होऊच शकत नाही. या सगळ्या गोष्टींची सुरुवात होते स्वातंत्र्यपूर्व काळापासून. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये इंग्रजांना कुणकुण लागलेली होती की भारतीय सैनिक जे आहेत ते कुठल्याही क्षणी उठाव करू शकतील. यामध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस यांची सगळ्यात मोठी भूमिका होती. दुसऱ्या महायुद्धामध्ये mahatma gandhi, ज्यांना आपण महात्मा म्हणतो, खरं तर यांना महात्मा म्हणावं का यावर स्वतंत्र व्हिडिओ आपण बनवूया. मात्र मोहनदास करमचंद गांधी यांनी भारतीय सैनिकांना दुसऱ्या महायुद्धामध्ये ब्रिटिशांकडून लढण्याचं आवाहन केलं आणि ब्रिटिशांनी सुद्धा मागचा पुढचा कुठलाही विचार न करता केवळ युद्ध जिंकायचं म्हणून जास्तीत जास्त प्रमाणावर भारतीय सैनिकांना ब्रिटिश सैन्यामध्ये दाखल करून घेतलं. या भारतीय सैनिकांची संख्या नंतर इतकी मोठी झाली की ब्रिटिशांनाच भीती वाटायला लागली की कुठल्याही क्षणी जर या भारतीय सैनिकांनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या आवाहनाला प्रतिसाद दिला आणि उठाव केला तर आपली हाडकं सुद्धा ब्रिटनमध्ये पोहोचणार नाही, तेव्हा आत्ताच आपण आपला गाशा गुंडाळावा आणि इथून निघून जावं. खरं तर आपल्याला स्वातंत्र्य हे एकोणीसशे शेहेचाळीस मध्येच मिळणार होतं, मात्र मोहनदास करमचंद गांधी, jawaharlal nehru आणि लियाकत अली जिन्ना यांच्या अंतर्गत राजकारणामुळे आपल्याला स्वातंत्र्य मिळायला एक वर्ष उशीर झालेला आहे. अनेकांचा हा भ्रम झालेला आहे की दे दी हमें आझादी बिना खड्ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. चरखा चालवून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालेलं नाहीये. दुसऱ्या महायुद्धामध्ये आझाद हिंद फौज सेनेचा जो काही जोर वाढलेला होता, त्यावेळच्या क्रांतिकारकांनी जो जोरदार उठाव केलेला होता, त्या भीतीपोटी या ब्रिटिशांना असं वाटलेलं होतं की आता जास्त काळ तग धरणं भारतामध्ये शक्य नाहीये, तेव्हा आत्ताच आपण आपला जीव वाचवून इथून निघून जाऊया. मात्र जाता जाता आपण यांच्याच डोक्यावर उपकार करून जाऊया की बघा आम्ही तुम्हाला स्वातंत्र्य देत आहोत, स्वातंत्र्य देत आहोत याचं क्रेडिट ब्रिटिशांना घ्यायचं होतं. चरखा चालवून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे या स्वप्नवत आणि अत्यंत भंपक अशा कथेतून आणि विचारामधून बाहेर पडा. भारत सोडून जाण्या अगोदर ब्रिटिशांनी मोहनदास करमचंद गांधी यांच्यासमोर पर्याय ठेवले की या देशाचे दोन भाग करा किंवा तुमच्या सोयीनुसार तुम्हाला या देशाचे जितके तुकडे करायचे असतील तुम्ही तेवढे तुकडे करू शकता. jawaharlal nehru यांना तेव्हाच्या व्हॉइसरॉयने पत्र लिहिलं की तुम्ही तुमचा भारत कसा असावा ते लिहा, आणि जिन्नांना पत्र लिहिलं की तुमचा पाकिस्तान कसा असावा ते तुम्ही लिहा. तेव्हा jawaharlal nehru यांनी ब्रिटिशांना तीन हजार शब्दांचं एक पत्र लिहिलं, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं की छोटी छोटी जी राज्य आहेत त्यांना एकत्र करून वेगळा देश बनवा, जी मोठी मोठी राज्य आहेत त्यांना एकत्र करून एक वेगळा देश बनवा, आणि ज्या राज्यांमध्ये ज्या धर्माची संख्या जास्त आहे त्या त्या धर्माचे वेगळे देश बनवा. विचार करा मित्रांनो, हा माणूस आपल्या देशाचे किती तुकडे करायला निघालेला होता. सरदार vallabhbhai patel जर तेव्हा नसते तर हे निश्चितच झालेलं असतं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा जिओ पॉलिटिक्स मध्ये नेहरूंनी जी घाण करून ठेवलेली आहे ती घाण अजूनही आपण साफ करू शकलेलो नाही आहोत. यावरचा एक सविस्तर व्हिडिओ लवकरच आम्ही सादर करणार आहोत, त्यामुळे आता त्यावर बोलण्यात काही अर्थ नाही. मात्र यामध्ये एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी आहे मित्रांनो की लॉर्ड माउंटबॅटन याची बायको एडविना माउंटबॅटन यांच्यासोबत नेहरूंचे अत्यंत घनिष्ठ संबंध होते, इतके की अगदी ते मैत्री पलीकडचे संबंध होते आणि हे तेव्हा सर्वश्रुत झालेलं होतं. हे लपून राहिलेलं सत्य नाहीये, तर हे उघड सत्य आहे. एडविना माउंटबॅटन यांच्या प्रेमामध्ये नेहरू इतके वेडे झाले होते की देशातील गोपनीय माहिती सुद्धा हे पत्राद्वारे एडविना माउंटबॅटन यांना कळवत होते. पंतप्रधान झाल्यानंतर सुद्धा देशातली गोपनीय माहिती एडविना माउंटबॅटन यांना पत्राद्वारे कळवण्याचा देशद्रोह, राजद्रोह नेहरूंनी केलेला आहे. खरं तर देशद्रोहाचा पहिला खटला जर कोणावर भरवायचा असेल तर तो jawaharlal nehru यांच्यावर भरवला गेला पाहिजे होता. भारत पाकिस्तानमध्ये जी ट्रीटी साईन झाली त्या ट्रीटीचे सगळे डिटेल्स नेहरूंनी एडविना सोबत डिस्कस केले, लॉर्ड माउंटबॅटन सोबत डिस्कस केले.
त्या ट्रीटीमध्ये आपण काय काय करणार आहोत हे जगासमोर जाहीर करण्या अगोदरच यांनी एडविना सोबत जाहीर करून टाकलं. चायना सोबत जी ट्रीटी साईन केली त्या ट्रीटीमध्ये नेमक्या कोणत्या गोष्टींचा समावेश करायचा आहे याची चर्चा ती ट्रीटी लिहिण्या अगोदर किंवा साईन करण्या अगोदर यांनी एडविना माउंटबॅटन यांच्यासोबत चर्चा केली. कशासाठी केली? आपल्या देशातली गोपनीय माहिती एडविना माउंटबॅटन या ब्रिटिशला देण्याची यांना गरजच काय पडलेली होती? आपल्या देशाची सुरक्षा व्यवस्था, सैनिक प्रणाली, सैन्य साठा, शस्त्र साठा या सगळ्यांची इत्थंभूत माहिती पत्रांद्वारे लॉर्ड माउंटबॅटन आणि एडविना माउंटबॅटन यांना वेळोवेळी jawaharlal nehru कळवत होते. गिलगिट बाल्टिस्तान पासून ते सियाचीन पर्यंतचा भारताचा जो भूभाग आहे त्यावर त्या काळी वाद चालू होता. मात्र नेहरूंच्या जिओपॉलिटिकल चुकांमुळे गिलगिट बाल्टिस्तान पाकिस्तानमध्ये निघून गेला आणि सियाचीन पासून पुढचा अख्खा प्रदेश हा चीनने घशात घातला. तो कसा ते आता ऐका. वाटाघाटी करण्यासाठी तत्कालीन चीनचे राष्ट्राध्यक्ष भारतात यायचे. त्यांना माहित होतं की jawaharlal nehru हा आत्मप्रौढी मिरवणारा आणि स्तुतीमध्ये मग्न राहणारा माणूस आहे. तेव्हा चीनचे राष्ट्राध्यक्ष भारतामध्ये यायचे आणि वाटाघाटीच्या गप्पा करण्याऐवजी नेहरूजी तुमचं रशियावर काय मत आहे ते जरा सांगा बरं, नेहरूजी सोव्हिएत संघावर तुमचं काय मत आहे ते सांगा बरं, असले फालतू प्रश्न विचारायचा. आणि नेहरूंना असं वाटायचं की बघा बघा माझ्याकडे ज्ञानाचा किती भंडार आहे की चीनचा राष्ट्राध्यक्ष माझ्याकडे सल्ला मागायला येतोय, माझ्याकडे विचारपूस करायला येतोय. आणि नेहरू तासन तास त्या फालतू प्रश्नांवर त्या चीनच्या राष्ट्राध्यक्षांसोबत चर्चा करत बसायचे. त्यानंतर त्या चीनच्या राष्ट्राध्यक्षांनी त्यांच्या मिलिटरीचं एक डेलिगेशन भारतात आणलं आणि नेहरूंना विनंती केली की आम्हाला तुमचं सैन्य साठा, तुमचा शस्त्र साठा, तुमचं सैनिक दल बघायचं आहे. आणि नेहरूंनी आपल्या मिलिटरीच्या हायर ऑथॉरिटीजला सांगितलं की यांना जे काही बघायचं आहे ते बिनधास्त बघू द्या. नेहरूंना असं वाटलं की चीन आपला सख्खा मित्र आहे, चीनचे राष्ट्राध्यक्ष हे आपले भक्त आहेत, तो आपला शिष्य आहे, चेला आहे, हा आपली दगा देणार नाही. मात्र चीन तो चीनच आहे, तो अस्तनीतला साप निघाला. चीनने आपली सगळी संरक्षक दलाची माहिती गोळा केली, आपल्या सैन्याची माहिती गोळा केली, शस्त्रसाठ्याची माहिती गोळा केली आणि त्यानंतर वरच्या भागामध्ये सरळ चढाई करायला सुरुवात केली. त्यावेळी नेहरूंचे डोळे खाडकन उघडले. अरे बापरे, चीनने हल्ला केला की काय, चला पाठवा आपलं सैन्य. आणि मग बासष्टच्या युद्धामध्ये भारतीय सैन्य चीनला भिडायला मायनस पन्नास डिग्री सेल्सिअसच्या वातावरणामध्ये उतरवण्यात आलं. जेव्हा आपलं सैन्य या मायनस पन्नास डिग्री वातावरणामध्ये उतरवण्यात आलं मित्रांनो, तेव्हा आपल्या सैन्याच्या सैनिकांच्या पायामध्ये जे बूट होते ना, ते बूट कॅनव्हासचे होते, कॅनव्हासचे. अहो मॉर्निंग वॉकला सुद्धा आपण असले खेटर वापरत नाहीत. असले खेटर त्या सैनिकांना मायनस पन्नास डिग्री सेल्सिअस मध्ये देऊन लढायला पाठवलेलं होतं. यांच्या हातामध्ये ज्या गन होत्या त्या गन फायर सुद्धा होत नव्हत्या. इतकी थंडी पडली होती की या सैनिकांना एक इंच हलणं देखील तिथून मुश्किल झालेलं होतं आणि तिथेच चीन पूर्ण तयारीनिशी आलेला होता, कारण या अगोदरच चीनचं डेलिगेशन राष्ट्राध्यक्षांसोबत नेहरूंना भेटून रेकी करून गेलेलं होतं की आपली भारताची तयारी किती झालेली आहे. आणि मग चीनने सगळी तयारी केली आणि मग भारतावर हल्ला केलेला आहे, मग युद्धनीती बांधलेली आहे. जेव्हा युद्ध सुरू झालं आणि चीनने भारतावर हल्ला केला, भारताची जमीन काबीज करण्याचा प्रयत्न सुरू केला, तेव्हा आपले सैनिक बिचारे लढूच शकत नव्हते. अहो, काही वर्षांनंतरची एक गोष्ट, एक घटना सांगतो. आपल्यातलेच काही भारतीय सैनिक जेव्हा त्या प्रभागामध्ये तैनात करण्यात आले तेव्हा त्या प्रभागामध्ये गस्त घालत असताना आपल्याच सैनिकांना पंधरा पंधरा वीस वीस वर्षांपूर्वी त्या बर्फाळ प्रदेशामध्ये गाडले गेलेले आपलेच भारतीय सैनिक हातामध्ये बंदूक घेऊन दिसले, ज्यांची बॉडी अजूनही तशीच होती, कारण बर्फामध्ये बॉडी वितळत नाही. हातामध्ये बंदूक घेतलेले, रायफल्स घेतलेले, पायामध्ये कॅनव्हासचे शूज असलेले, अंगावर साधं जॅकेट सुद्धा नसलेले आपल्या भारतीय सैनिकांचे शव तिथल्या बर्फाळ प्रदेशामध्ये बर्फामध्ये दडले गेलेले आपल्या सैनिकांना सापडले. ही चूक कोणाची होती? इतके सगळे भारतीय सैनिक कशा मारले गेले? चीनच्या युद्धामध्ये जो फटका आपल्याला बसला तो नेहरूंच्या जिओपॉलिटिकल चुकांमुळे बसलेला आहे. त्यावेळी चीनच्या राष्ट्राध्यक्षांना जर या jawaharlal nehru यांनी एंटरटेन केलं नसतं तर ही परिस्थिती कधीच उद्भवली नसती. मात्र आत्मप्रौढी मिरवण्याच्या नादामध्ये स्वतःला महान म्हणवून घेण्याच्या हव्यासापोटी आपल्या असंख्य सैनिकांचा jawaharlal nehru यांनी बळी घेतला. बासष्टचं युद्ध चीननं जिंकलं आणि आपला बराचसा भूभाग त्यांनी गिळंकृत केला. हे पाप कोणाचं आहे? हे भारतीय सैनिकांचं पाप आहे का? नाही, हे jawaharlal nehru यांचंच पाप आहे. लता मंगेशकर यांनी लाल किल्ल्यावरून प्रजासत्ताक दिनी जेव्हा अय मेरे वतन के लोगो हे गीत गायलं, ते गीत प्रदीप यांनी बासष्टच्या भारत चीन युद्धावर लिहिलेलं होतं आणि ते गीत ऐकताना jawaharlal nehru ढसाढसा रडले. आता बोला मित्रांनो, फक्त रडणं हे नेहरूंचं प्रायश्चित्त असू शकतं का? काय दुर्दैव या देशाचं की आपल्याच देशाच्या पंतप्रधानाने आपल्याच देशाच्या शत्रूला आपलं सैन्यदल कसं आहे हे दाखवलं, आपला शस्त्रसाठा दाखवून दिला, आपली तयारी काय आहे ते दाखवून दिलं, आपण किती कच्चे आहोत ते दाखवून दिलं, आपले कच्चे दुवे काय आहेत ते दाखवून दिलं. गिलगिट बाल्टिस्तानमध्ये ब्रिटिश काय गेम खेळतायत हे सुद्धा यांच्या लक्षात आलं नाही. त्याचं कारण असं आहे की बॉर्डरवर हा माणूस कधी फिरकलाच नाही ना हो. मग आता विचार करा मित्रांनो, आपली प्रत्येक दिवाळी बॉर्डरवर सैनिकांसोबत साजरी करणारी, त्यांचं प्रोत्साहन वाढवणारे नरेंद्र मोदी हे पंतप्रधान योग्य वाटतात तुम्हाला की आपल्या देशाची कमकुवत बाजू शत्रूला सांगून हल्ला घडवून आणून आपल्याच देशाच्या सैनिकांचा बळी जाऊ देणारे jawaharlal nehru तुम्हाला ग्रेट वाटतात. ज्याचा त्याचा विचार आहे मित्रांनो. मात्र एक सत्य आहे, ए मेरे वतन के लोगो हे जेव्हा लता मंगेशकर गात होत्या आणि तेव्हा नेहरू ढसाढसा रडले, ही भंपक कहाणी इथून पुढे तरी रंजक बनवून आपल्या पुढच्या पिढीला ऐकवू नका. आणि ऐकवायचीच असेल तर त्याच्या मागचा हा इतिहास सुद्धा ऐकवा. नेहरू का रडले? कारण नेहरूंना पश्चाताप होत होता की माझ्यामुळे त्या सैनिकांचा बळी गेलेला आहे. तेव्हा जर मी चीनच्या राष्ट्राध्यक्षांना इतकी सगळी गोपनीय माहिती जर दिली नसती, एडविनाला जर इतकी गोपनीय माहिती दिली नसती, तर आज असंख्य सैनिकांचे प्राण वाचले असते आणि आपला स्वर्गासारखा भूभाग आपल्याच ताब्यात राहिला असता. याचं शल्य मरेपर्यंत jawaharlal nehru यांच्या मनामध्ये होतं आणि म्हणूनच कायम त्यांच्या डोळ्यामध्ये हे गाणं ऐकलं की अश्रू यायचे. लोकांपर्यंत सत्य पोहोचावं, लोकांना सत्य घटनांची माहिती असावी, आपल्या देशाचा इतिहास माहीत असावा. आधी काय इतिहासामध्ये कोणी काय काय चुका केलेल्या आहेत, काय काय चांगली कामं केलेली आहेत याचा आढावा आपण नेहमीच घेत राहावा, याची माहिती आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहावी, जेणेकरून आपल्यापर्यंत ज्या भंपक कथा पोहोचवल्या जातात, ज्या अतिरंजित कहाण्या पोहोचवल्या जातात, त्यांची सत्यता सुद्धा आपल्याला समजणं अत्यंत गरजेचं आहे. तरच आपला देश इथून पुढे व्यवस्थित प्रगती करू शकेल. देशातल्या सर्वसामान्य जनतेला जोपर्यंत सत्यता कळत नाही तोपर्यंत आंधळेपणाने मतदान होत राहील. मित्रांनो, अनेक जण उगीच म्हणत नाहीत की congress हा देशाला लागलेला कॅन्सर आहे आणि हा कॅन्सर मुळापासून उपटून टाकावाच लागणार. हा कॅन्सर आजचा लागलेला नाहीये, तर हा नेहरूंपासून लागलेला कॅन्सर आहे मित्रांनो. खरं तर आज प्रजासत्ताक दिनी हा विषय आम्हाला मांडायचा नव्हता, पण सकाळी सकाळीच ऐ मेरे वतन के लोगो हे गाणं कानावर पडलं आणि राहवलं नाही. म्हणूनच या मागची कहाणी नेमकी काय आहे, नेहरू का रडले हे सांगणं गरजेचं वाटलं, म्हणूनच हा व्हिडिओ प्रपंच केला. बाकी ज्याला जो विचार करायचा आहे तो त्या दृष्टिकोनातून विचार करू शकतो, कोणाच्याही विचारांवर आपण बंधनं लादू शकत नाही. मात्र वस्तुस्थिती पडताळून न बघता, सत्यता न जाणून घेता एखाद्या गोष्टीवर भाष्य करणं अत्यंत चुकीचं आहे. आम्ही ज्या गोष्टी तुमच्या समोर मांडलेल्या आहेत त्या अनेक लेखकांनी आपल्या पुस्तकांमध्ये नमूद केलेल्या आहेत. जर गरज पडली, आवश्यकता भासली तर त्या सगळ्या पुस्तकांची यादीच आम्ही जाहीर करू. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मांडलेले जे विचार आहेत किंवा ज्या घटना आहेत तो कल्पना विलास आहे असं समजण्याची अजिबातच गरज नाही. ही व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी नाही, हा MAHA PRAPANCH आहे. अभ्यास केल्याविना आम्ही अजिबातच बोलत नाही.
जाता जाता तुम्हाला पुन्हा एकदा भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भारतीय प्रजासत्ताक दिन चिरायू होवो. राष्ट्र सर्वतोपरी याच प्रांजळ भावनेनं आणि राष्ट्रभक्तीच्या भावनेने आमचं कार्य सुरू आहे, ज्याला तुमचा पाठिंबा आणि आशीर्वाद मिळावेत एवढीच आमची अपेक्षा आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका आणि हेच मूळ पवित्र लक्ष्मणाचार्य विरचित राम भजन पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा आणि शिकवा. ही काळाची गरज आहे आणि आपली नैतिक जबाबदारी सुद्धा आहे. नाहीतर उद्या चालून आपली पुढची पिढी सुद्धा ईश्वर अल्लाह असलं भ्रष्ट भजन म्हणत स्वतःचीच भक्ती पुन्हा पुन्हा बाटवून घेतील, असं होऊ देऊ नका. तेव्हा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला क्लिक करून लक्ष्मणाचार्य विरचित प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजन नक्की ऐकून आपल्या मित्रपरिचितांमध्ये भरपूर प्रमाणात शेअर सुद्धा करा. MAHA PRAPANCH आणि हिंदू प्रपंच या दोन्ही युट्यूब चॅनल्सला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही युट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप अवश्य घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठीच्या रोजगाराच्या अर्थार्जनाच्या नव्या योजना, नवे उपक्रम जे आपण सुरू केलेले आहेत ते आणखी धडाडीने राबवता येतील, त्यांचे डिटेल्स आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. म्हणूनच पुन्हा एकदा विनंती आहे, सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा आणि महाप्रपंचाची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका मित्रांनो. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.